नमस्कार फ्रेंड्स, मी अर्चना घरच्या स्वाद यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण श्रावण स्पेशल मुळ्याची भाजी बघतोय आणि त्याचपासून जी मुळ्याची पानं आहेत त्याची भाजी. जर चॅनलवर नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळेल. आता मुळ्यासाठी इथे मी जी मोठे मुळे आहेत ते घेतलेले आहेत. आता हे जे मुळे आहेत ना त्यावरचं आपल्याला जी स्किन आहे ती पहिल्यांदा काढून घ्यायची आहे, कारण ज्या खाचा असतात त्यामध्ये रेती बसलेली असते, ते खाताना आपल्याला दाताला करकर लागते. आणि जेव्हा तुम्ही मुळा बनवत असता त्या अशा प्रकारे आपल्याला किसून घ्यायचा आहे. तुम्ही किसूनसुद्धा वापरून घेऊ शकता किंवा मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा करून घेऊ शकताय. पण मेथड जी आपण पूर्ण रेसिपी आहे ती अशा पद्धतीनेच फॉलो तुम्ही करा. तर इथे मी जो मुळा आहे तो अशा प्रकारे चकत्या करून घेतलेल्या आहेत. ह्या चकत्या करत असताना शक्यतो आपल्याला जितकं पातळ होईल तितकं हे जी चकत्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत, कारण आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही. आपल्याला वाफेवर हा जो मुळा आहे तो वाफवून घ्यायचा आहे, त्यामुळे जितकं शक्य होईल तितकं आपल्याला हे पातळ काप करून घ्यायचे आहेत. श्रावण सोमवारमध्ये जेव्हा आपले सोमवारचे उपवास असतात त्यामध्ये हा जो मुळा आहे तो खाणं खूप आवश्यक असतं असं म्हटलं जातं. तर आज आपण प्रत्येक सोमवारी हे जे मुळा आहे तो कशा वेगवेगळे रेसिपी करून खाऊ शकतो. तर इथे मी मुळाचे जे काप आहेत ते करून घेतलेले आहेत आणि त्यावरच अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि त्यामध्येच एक अर्धा चमचा भर लिंबाचा रस आणि ज्या बिया असतील त्या काढून टाकायच्या आहेत, कारण ज्या बिया आहेत त्या कडवट लागतात. आणि मीठ आणि लिंबू लावून हे जे मुळा आहे ना ते सगळीकडे आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्याने जो मुळा आहे त्यातलं जे एक्स्ट्रा पाणी आपण मीठ टाकल्यामुळं मुळ्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघतं आणि लिंबामुळं जो मुळ्याचा एक विशिष्ट प्रकारचा गंध असतो तो येणार नाही आणि हे टाकल्यामुळं आपल्याला जो मुळा आहे याची भाजी खायला एकदम चविष्ट लागते. आता मीठ आणि जे लिंबू लावून ठेवलेला आपला जो मुळा आहे तो अर्धा तासासाठी ठेवून द्यायचा आहे. त्यामुळे जे पाणी आहे मुळ्याचं ते सगळं निघतं आणि तुम्ही पाहू शकताय इथं जे मुळ्याचं पाणी आहे अंगचं पाणी ते काढून घ्यायचं आहे पूर्णपणे. त्यामुळे जो मुळ्याचा विशिष्ट गंध असतो तो निघतो आणि हे जो मुळा आहे तो आपल्याला दोन पाण्याने पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये इथे मी एक चमचाभर तेल टाकलेलं आहे आणि जो धुतलेला मुळा आहे ना तो या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे.
आता तुम्ही पाहू शकताय मी इथे एक दोन मिनिटं मीडियम गॅसवर चांगला हा जो मुळा आहे तो पा परतून घेतलेला आहे. असं केल्याने काय होतं, जे मुळ्यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघतं आणि जो मुळा आहे तो एकदम सॉफ्ट होतो थोडा. आणि जेव्हा ह्याची आपण भाजी बनवतो ती खायला सुद्धा खूप चांगली लागते. आता हा जो भाजलेला मुळा आहे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच कढईमध्ये आता मी ते दोन चमचे तेल टाकलं. त्यामध्ये तेल चांगलं गरम झाले की जिरे टाकायची, एक चमचाभर जिरे टाकली आणि यामध्येच आता इथे मी हिरवी मिरचीचा ठेचा, अद्रक आणि लसूण याची एक पेस्ट करून घेतलेली होती वाटण, ते टाकून घ्यायचं. जे कोणी उपवासामध्ये लसूण खात नसेल त्यांनी लसूण स्किप केला तरी चालतं. आणि यामध्येच आता मी थोडासा लसूण आणखी ॲड केलेला आहे. आता हे सगळं आपल्याला चांगलं व्यवस्थित तेलामध्ये तळून घ्यायचं आणि त्यामध्येच आता पाव चमचा हळद टाकायची. हळद टाकून पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तेलामध्ये हळद टाकल्यामुळे जो मुळ्याचा कलर आहे तो भाजीला चांगला येतो आणि जो आपण भाजून घेतलेला मुळा होता तो टाकायचा, कारण आता आपण हा जो मुळा आहे तो भाजून घेतलेला होता, त्यामुळे याची जी भाजी आहे आपण एक पाच मिनिटांमध्ये आता हा जो मुळा आहे याची भाजी तयार होते. आता पुन्हा एकदा चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला मीठ कमी वाटलं तर तुम्ही इथे आणखी मीठ ॲड करून घेऊ शकता. पाच मिनिटं वाफ काढल्यामुळे मिठाचा आणि जे आपण मसाले टाकलेले होतं त्याचा फ्लेवर या मुळ्याला लागलेला आहे, मुळा सॉफ्ट झालेला आहे. आता त्यानंतर आपण शेंगदाण्याचं कूट टाकायचं, कारण आपण पहिल्यांदा जर कूट टाकलं असतं तर ते करपट झालं असतं किंवा ते शेंगदाण्याचं जे कूट आहे ते करपलं असतं, त्यामुळे जी भाजी आहे ती कडवट लागली असती. त्यामुळे चांगला मुळा वाफल्यानंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि फक्त एक मिनिटभर आता वाफ काढून घ्यायची, म्हणजे जे शेंगदाण्याचं कूट आहे ते सुद्धा या मुळ्याला चांगलं लागलं जातं. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त अशी आपली जी मुळ्याची भाजी आहे. श्रावण सोमवार तुम्ही उपवास तोडताना अशा पद्धतीने करून पहा, नक्कीच खूप छान लागते. तुम्हाला जर मुळा किसून करायचा असेल तर सेम मेथडने तुम्ही अशा पद्धतीने करून घेऊ शकताय.
आता याचा सुद्धा आपण वापर करणार आहोत, कारण ही जी भाजी आहे ना ती सुद्धा खायला खूप पौष्टिक असते. त्यामुळे हिला आपण फेकून न देता जेव्हा आपण मुळ्याची भाजी जो सुका मुळा करत असतो त्यावेळीच ही भाजी करायची. आता ही भाजी कशी करायची ती सुद्धा मी दाखवते तुम्हाला.
चॉपिंग बोर्डवर घ्यायचं आणि ही जे भाजीची दाट देठ आहेत ना हे काढायच्या अगोदर, म्हणजे ते दाताना दाताखाली लागणार नाही. तर ही जी भाजी आहे चिरून घ्यायची, पहिल्यांदा निवडायची स्वच्छ आणि मग चिरून घ्यायची. एकदम बारीक बारीक चिरायची, जितकी शक्य होईल तितकी. ही खायला ना खूप अप्रतिम अशी लागते, अप्रतिम लागते. तर श्रावणामध्ये जास्त तर मुळा येतो आणि उपवासाला तर हा मुळा तर नक्कीच खाल्ला जातो. तर ही भाजी आता आपण चिरून घेतलेली आहे. तर ही पाणी आप अगोदर भाजी ना आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आता इथे पाणी गरम करायचं. पाणी गरम झालं की त्यामध्ये ही जी मुळ्याची भाजी आहे ती टाकून घ्यायची.
आता या पाण्याला गरम होऊ द्यायचं, चांगली भाजीला एक उकळी येऊ द्यायची आणि एक ते दोन उकळीमध्ये जो गॅस आहे तो बंद करायचा. तर तुम्ही पाहू शकता एक चांगली उकळी आलेली आहे. आणखी मी एक तीस ते चाळीस सेकंद ठेवणार आहे आणि मग यामधलं जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं. अशा पद्धतीनं आपण चाळणीवर हे जी भाजी आहे ती काढून घ्यायची आणि यामधलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचं. चांगलं प्रेस करून यामधलं जे पूर्णपणे पाणी काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये जी जिरं टाकायचं. जिरे टाकून झाले की यामध्ये आता मी हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक टाकलेला आहे आणि तो सुद्धा चांगला मी या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. आणि त्यामध्येच आता ही जी भाजी आहे ती टाकून घ्यायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स केल्यानं जो जिरी आणि लसूण याचा फ्लेवर या भाजीला लागतो. आणि मी थोडं अद्रक टाकलेली होती, ती पण चांगली लागते या भाजीमध्ये. आता मीठ टाकायचं चवीप्रमाणे. इथे मी पाव चमचा मीठ टाकलेला आहे. मीठ शक्यतो कमी टाका, कारण ही जी भाजी आहे ना आणखी ही थोडीशी भा शिजल्यानंतर कमी होते, त्यामुळे मीठ जरा जपून टाकायचं. आणि मीठ टाकल्यामुळं या भाजीला आणखी पाणी सुटतं आणि जी भाजी आहे ती थोडीशी कमी होते. आणि ते तुम्ही पाहू शकता मीठ टाकल्यामुळे ही जी भाजी आहे ती चांगली शिजत येत आहे. आणि आता पुन्हा एकदा जी देठं आहे ती शिजण्याकरिता एक दोन मिनिटं कमी गॅसवर वाफवून घ्यायचं, म्हणजे जी देठं आहेत भाजींची ती सुद्धा सॉफ्ट होतात आणि खायला चांगली लागतात. आता ही चांगली मिक्स झाल्यानंतर तुम्ही यामध्ये आता मी शेंगदाण्याचं कूट दोन चमचे टाकलेलं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकून झाल्यानंतर पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. तीस ते चाळीस सेकंद कमी गॅसवर चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे जी भाजी आहे ती आणखी चांगली मोकळी होते आणि खायलासुद्धा ती अधिक चविष्ट होते. तर अशा प्रकारे श्रावण सोमवारला तुम्ही नक्की ट्राय करून पहा मुळ्याची भाजी आणि त्या मुळ्याच्या पानाची भाजी खायला खूप अप्रतिम लागते.
I hope तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.